पौर्णिमेप्रमाणेच अमावस्या तिथीला देखील गंगा स्नान, तीर्थस्नान करणे, त्याचबरोबर दानधर्म करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. 4 ऑगस्टला आहे ashadhaamavasya. ह्या अमावस्येला आपण दीप अमावस्या म्हणून सुद्धा ओळखतो. अमावस्या ही तिथी पितरांसाठी देखील समर्पित असते. त्यामुळे या दिवशी शक्य झालं तर गंगा स्नान, तीर्थस्नान आवर्जून करा. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना ते शक्य नाहीये. त्यामुळे या दिवशी सकाळी स्नान करताना घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर आपल्या पितरांसाठी या दिवशी आवर्जून तर्पण करा किंवा घरामध्ये आपण एखादं आसन घ्या आणि त्यावर दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे किंवा उभं राहायचं आहे. हात जोडून आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्तुती किंवा पितृस्तोत्र याचं आवर्जून पठण करा आणि एक दिवा लावा.